Audio Jungle.
रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. आषाढी का एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. दही भात योग काला, दही भात योग काला, चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. जनाबाई बोले माझा विठू ग सावळा, जनाबाई बोले माझा विठू ग सावळा, वेड लावून या गेला साऱ्या जगाला, वेड लावून या गेला साऱ्या जगाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला.
साकोरीमध्ये या महिला काही लाटण्याचं काम करत आहेत, काही महिला आपल्या समोर आहेत. काही कसं नियोजन आहे आणि अखंड हरिनाम सप्ताहाबद्दल काय सांगाल?
आजचा हा अखंड सप्ताह चालू आहे नवरात्राचा, त्याच्यामध्ये आज तिसरा दिवस आहे. आज आमचे गाडगे पूर्वमळा, नेहरकर मळा यांचा पहारा आहे. त्याच्यासाठी नियोजन जेवणाचं हे पुरी, गुळवणी आणि कांद्याची चटणी हे नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या सरपंच आत्या सुरेखाताई गाडगे यांचं पूर्णपणे म्हणजे आम्हाला पाठिंबा आहे. महिलांनी काय काय करायचं, कसं करायचं, त्यांचं नियोजन आहे. आणि पुढं काही सांगायचं म्हटलं तर कीर्तन पण छान छान महाराजांचे चांगले आहेत.
आजचं नियोजन पुऱ्या, तिसरा दिवस आहे, पार आहे पूर्व गाडगे मळ्याचा. पुऱ्या, कांद्याची मिरची, गुळवणी हे जेवणाचे नियोजन आहे.
कधीपासून कामाला आले इथं सकाळी?
आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून आलेलो आहे.
किती वाजेपर्यंत करायचं?
4 वाजेपर्यंत.
काय वाटतं काम करताना?
काम करता खूप उत्साह वाटतो, एकत्रित बरं वाटतं.
साकोरी गावाबद्दल काय वाटतं?
आणि सगळ्यां साकोरी गावाबद्दल पण चांगले म्हणजे प्रतिसाद चांगले देतात लोक. बाकीचे पण पुढारी व्यवस्थित सगळ्यांना प्रतिसाद, सरपंच बाईला पण ताईंला म्हणजे हे करतात मदत, उत्साही असतात प्रत्येक कामात, त्यांना पण सहभागी होण्याचा आनंद घेतात.
कीर्तन संपेपर्यंत थांबा का तुम्ही?
हो, कीर्तन संपेपर्यंत.
काल कोणाचं कीर्तन होतं? काल कीर्तन कोणाचं होतं?
काल निवृत्ती महाराज इंदोरीकर, आज अशोक महाराज.
आणि आज कोणाचं आहे?
हा.
विशाल महाराज खोले.
काय भावना आहे तुमच्या? आज इथं काम करताय, गाव कसं आहे, सप्त्याचं नियोजन कसं आहे?
आज आम्ही सकाळी 11 वाजेपासून काम करतोय. अतिशय सुंदर पद्धतीने काम चालू आहे आणि आज आम्हाला हे प्रोत्साहन करतात, प्रोत्साहित वाटतं की आमच्या सासूबाई सुरेखाताई गाडगे ह्या सरपंच आहेत आणि त्या खूप मदत करतात आम्हाला आणि सहकार्यही करतात. त्यांच्याच नियोजनाखाली आज आम्ही सगळ्या महिला पुऱ्या लाटण्यासाठी आलेलो आहे तिथं.
सरपंच सुरेखाताई तुमच्यावर काम करतात का?
हो, खूप करतात. ते आमच्यापेक्षाही जास्त काम करतात. ते रोज सकाळ रोज संध्याकाळी वाढण्याचं काम करतात, आर्थिक नियोजन करतात सगळ्यांचं, कुठं काय पाणी पत्रबळ वगैरे सगळं पुरवतात त्या.
सरपंच म्हणून त्यांना असं काय वाटत नाही
नाही, अजिबात नाही.
नाही वाटत वेगळं.
त्या
तुमच्या बरोबर
हो, जसे आम्ही सामाजिक आहे तसे ते पण आहेत.
खूप चांगल्या आहेत.
तुमच्या बरोबरीने काम करतात.
हो, बरोबर आहे.
हो, सगळे आमच्यापेक्षा जास्त जास्त काम करतात.
आमच्याही पेक्षाही जास्त काम करतात त्या.
त्यांना सरपंच पदाचं काही हे नाही.
अभिमान नाही त्यांना.